अयोध्या येथे श्रीरामचंद्र भगवान यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा जल्लोषात साजरा होत आहे. त्यानिमित्त चोपडा येथील ॐसिध्देश्वर महादेव मंदिर समितीतर्फे जल्लोषपूर्ण वातावरणात फटाक्यांच्या आतिषबाजीत सवाद्य संजीव देखाव्यासह जय श्रीराम जय जय श्रीराम घोषणा देत भव्य मिरवणूक काढण्यात येऊन विविध कार्यक्रम साजरी करण्यात आली. मिरवणुकीच्या प्रारंभी ॐसिध्देश्वर महादेव मंदिरात श्रीरामांच्या प्रतिमा देऊन पूजन होऊन आरती करण्यात आली. त्यानंतर सजवलेल्या रथावर श्रीरामाचे पात्र असलेला कुमार कृष्णा संदीप सावळे, सीतेचे पात्र केलेल्या कुमारी देवांशी योगेश मराठे, लक्ष्मणाचे पात्र केलेल्या कुमार शिवांश रोहित सोनार व हनुमंताचे पात्र केलेला कुमार व्यंकटेश भूषण मराठे आणि शबरीचे पात्र केलेली इशिता महेश शिरसाट यांचे जमिनीवर पुष्पगुच्छ पसरत रथावर विराजमान करण्यात येऊन सवाद्य मिरवणूक महावीर परिसरात काढण्यात आली. यावेळी कार्यक्रम प्रमुख पत्रकार महेश शिरसाट, संदीप सावळे, अनिल बडगुजर, रोहित सोनार, सुमित सोनार, सोपान मराठे, योगेश मराठे यांसह महिला, तरुणी व बालगोपाळांची खास उपस्थिती होती.